मागतो मी पांडुरंगा तुम्हा एक दान, मिळे ज्यानी मुक्ती ऐसे द्यावे मजदान.
छान ना?
हा.
अभंगवाणी ऐकल्यासारखं असं कानाला तृप्त झाले का?
हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा दिवाळीच्या रुटीन व्लॉगमध्ये. तर आज बराच वेळ झालेला आहे, गुड मॉर्निंगच्या ऐवजी गुड आफ्टरनून व्हायला आलेला आहे, कारण शॉपवरती यायला थोडा झाला आज उशीर. उरकता उरकता इथे आले तर होते क्लायंट, त्याच्यामुळं क्लायंट करता करता नाही म्हटलं ब्लाऊजला तरीसुद्धा ब्लाऊज शिवायला त्यांनी दिलेच. पंधरा वीस मिनटं रिक्वेस्ट करत होत्या. त्यांच्या देवराणी जेठाणी कोणीतरी आहे जाऊ, मोठी लहान माहीत नाही, त्यांनी शिवले आणि त्यांनी सांगितलं जाईते. आता जाईते म्हटल्यावर मग रेफरन्सने आले तर म्हटल्यानंतर नाही म्हणून पण ऐकत नव्हत्या, करलो ना करलो ना करून, आणि त्यात त्यांना ब्लाऊज पाहिजे अगदी चार दिवसामध्ये, त्याच्यामुळं सगळा गोंधळ. मग म्हटलं नाही होय नाही होय म्हणता घेतला खरं, पण आता करणं अवघड झालंय, असं झालाय विषय. तर बघू आता, घेतलेलं तर आहे त्यांचं ब्लाऊज. आणि हे बघा हँगरला लावायचे आहेत काही आलेले हातशिलाईवरून ब्लाऊज, आणि त्यांचा ब्लाऊज घेऊन इथेच ठेवला, अजून क्लिनिंग सुद्धा झालेली नाहीये, अजून तसाच झाडू मारायचा आहे, कालचा कचरा पडलाय. आणि ब्लाऊज घेताना सिम्पलच आहे म्हटल्या, बॅग पडली खाली, सिम्पल आहे म्हटल्या. आणि सिम्पल आहे म्हणता म्हणता हे बघा कसं आहे, ही डिझाईन बॅकला आहे, बॅक हुक हवे आहेत, ओपन हवा आहे बॅक साईडला, ही स्लीवची डिझाईन इथे एक आहे आणि याला लागून इथे एक आहे, हे बघा. त्याच्यामुळं दो दोन्ही थोड्याशा लांब लांब असत्या दोन्ही साईडला, तर मला माझं काम कमी झालं असतं ना. सो मी काही सजेशन देऊ शकते जे कोणी हे बनवतात दादांना भाऊंना, तर थोडंसं टेलरांचाही विचार करून तुम्ही ब्लाउजांची प्रिंट डिझाईन जी काय आहे ती बनवा. खूप डिस्कशन झालं नंतर त्यांना डिझाईन कापायची नव्हती, बॅक ओपन तर पाहिजे, डिझाईन सुद्धा कापायची नाही. मग सजेशन दिलं की साईड झिप लावा, साईड झिपमध्ये पण नंतर फिटिंग काय होईल कसं होईल हा त्यांचा प्रश्न होता. मग आता त्यांच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देता देता मनातल्या मनात मी काय म्हटलं माहितीये काय, उगीच मला उगीच मी हिला हो म्हटलं, नाही म्हणत होते तेच बरं होतं, उगीच आपलं नाही म्हणायचं नाही सकाळी आल्या आल्या म्हणून, आणि एखाद्याचा मूड ऑफ होऊ नये <laughs> म्हणून मी हो म्हटलं, पण ही जास्तच करायला लागली. <laughs> तुम्ही म्हणाल काय ग ताई, असंच होतं. कारण आपण खरंच हो म्हणजे खरंच लोड झालाय बघा, अजून इतका वेळ झाला कारागीर सुद्धा आलेली नाही, तिची कामं उरकायची आहेत, आमची कामं उरकायची आहेत, आणि हे करता करता सगळीच गडबड होऊन जाते. आणि मग घेतलेल्या अगोदरच्या ऑर्डर तशाच राहतात, आणि मग अशा अर्जंटवाले जे असतात जे ऐकतच नाहीत त्यांना दमच निघत नाहीत त्यांना. आणि संध्याकाळी म्हटलं डिलिव्हरी आहे तेव्हा संध्याकाळी न्या, नाही नाही म्हणजे तीनलाच द्या आणि म्हणजे चारलाच द्या म्हणून म्हटलं होत नाहीये, चार वाजेपर्यंत अवघड आहे, झालं तर ठीक आहे प्रयत्न मी करेल, नाही झालं तर तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल, कारण नाही माझी पूजा आहे असं आहे तसं आहे. म्हटलं ठीक आहे बाकी सगळी तयारी करा, फक्त ब्लाऊजचं काम बाकी ठेवा, तर आम्ही एवढं ॲडजस्ट करतो, थोडंसं तुम्ही पण करा की म्हटलं. मग जरासं असं बोलल्यानंतर तयार झाल्या. आता हे ॲक्च्युली ह्याचं होल आहे बारीक आणि ही दोरी आहे मोठी, त्याच्यामुळे किती वेळ झालं ह्याला झटत बसली आहे. झालं पण याचं काम फायनल, कारण हे राहिलं ना मागे की पुन्हा राहते, तसंच ब्लाऊज जाईल क्लायंटला, आणि क्लायंट म्हणेल अहो मी लटकन लावायला सांगितलेला, तुम्ही मला लटकनच नाही लावून दिल्या, म्हणजे कोणाकोणाचं आणि किती किती बघायचा हा प्रश्न आहेच.
तर आज वार आहे सोमवार, तारीख आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आमच्याकडे जोरजोराचं काम चालू आहे आकाशकंदील लावायचं. शेजारी आमच्या भरपूर आकाशकंदील लावतात सगळीकडे. म्हटलं आम्हाला थोडासा उजेड ठेवा बाबांनो, शॉपवरती पडेल असा. हा ब्लाऊज रेडी झालेला आहे, इकडे लावून ठेवते म्हणजे एक टेन्शन गेलं. आणि परवाच्या ब्लाऊजमध्ये काल सुट्टी होती ना, सुट्टी खाल्यामुळे काम जरासं रखडले. परवाच्यामध्ये तीन दोन ब्लाऊज आहे जोडलेले, हा एक अगोदरचा जोडलेला स्टॉकमधला आहे. बाकीचे इकडे अजून हे आता जोडलंय की नाही जोडलंय माहित नाही, की अर्धवटच आहे असं मला वाटतंय. आणि हे दोन जोडायचे आहेत. हे शनिवारच्या स्टॉकमधलं काम आहे. आज अजून काहीच झालेलं नाही ना कटिंग ना फिटिंग ना काय. कचरा बघताय, पसारा पडलेला आहे, त्यातून कोणाकोणाचे काय काय आहे ते शोधावं लागणार आहे. आणि समोर एक बघा गाडी दिसते तुम्हाला, कार लागली आहे. कार दिसत नाही पण प्रकाश जो दिसतोय, तेज प्रकाश दिसतोय तो डोळ्यांवरती इतका येतोय. हे बघा, अशी मी फिरल्यानंतर पूर्ण डोळ्यावरती पडतोय, पाठीमागे पण तुम्हाला दिसते त्याची सनलाईट. तर ते इतकं डोकं दुखायला होतं, म्हणजे असं हे डोळ्यांना काहीतरी काळा गॉगल वगैरे घालावं वाटतं किंवा असं समोर काय टाकावं वाटतं, पण गाडीवाले ऐकतच नाहीत, कवर असताना सुद्धा घालत नाहीत, आम्हाला त्याचा त्रास होतो. आता रोडला कोणा कोणाला बोलणार नाही का, कोणाची गाडी आणि कोणाची नाही, कुठे शोधायला जाणार. आपलं काम कंप्लीट करता करता हे बारा भानगडी बाकीच्या बघायला लागतात. आता कोणी दिसलं तर सांगते, कारण पुढे बघवतच नाही. बघा चष्म्यावर तुम्हाला दिसते एकदम रिफ्लेक्शन पडतंय आणि खाली मशीनकडे बघवत नाही आणि पुढे बघवत नाही. सो थोडंसं कटिंग करणं लवकर जर येऊन म्हटलं कटिंग करायचं तर हा प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागतो. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बघा, इतकं ते रिफ्लेक्शन पडतंय, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये. हे बघा त्याचे हे दिसतायत किरण. तर हा सगळा प्रॉब्लेम आम्हालाही असतो. तुम्हाला वाटतं आमचं सुखाचं चाललंय, <laughs> खूप सुखाचं चाललंय, त्याच्यात थोडेसे भागीदार तुम्ही पण आहात. चला तर मग आता क्लिनिंग करते आणि कटिंगला घेते. काय काय आहे काय काय समोर ते पाहूया आजच्या डेटसाठी. मला काय हात लागे ना. हे बघा, एवढे पुन्हा हे काम घेऊन पुन्हा आपले क्लायंट आलेत आणि या क्लायंट ज्या आहेत त्या आपले इन्स्टाचे व्हिडिओ बघून आल्या होत्या. त्यांना ऍक्च्युली हा रूट माहिती आहे, त्या राहतात शिरगावला. मग या रूटमध्ये त्या त्यांच्या कामानुसार येतात. तर त्यांनी पुन्हा हे एक ड्रेस आणलाय, ब्लाऊज आणलेत आणि शिवा म्हणलेत. <laughs> त्यांना म्हटलं दिवाळीनंतर शिवणार आहे मी, आता जे काय आहे ते आता होणार नाही, कारण आम्हाला पर्यायच नाही. मग दिवाळीनंतर ओके म्हणते, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही म्हटलं, पण दिवाळीनंतर द्या. पण बोलता बोलता बॅग घेऊन गेले की आता हे ठेवायचं कशात, त्याच्यामुळे आता शोधतीये बॅग. हे ठेवणं खूप मुश्किल होतं, कारण हल्ली प्रत्येक जण बॅग घेऊन येतात हातामधून आणि परत घेऊन जातात काय रिटर्न त्याच्यात घालून, असंच काय नाही काय सोबत. त्याच्यामुळे आम्हाला हे ठेवणं म्हणजे खूप मुश्किल होतं. आता हे ज्यांचं ज्यांचं लेट द्यायचं आहे ना त्यांचं त्यांचं ठेवता ठेवता मलाच नंतर आठवणार नाही की कुठे आणि कोणाचं आणि काय ठेवलंय ते. तर इथे जस्ट आता हे पाठीमागे ठेवलंय स्टूलवर.
कधी मी विसरले आणि तुम्हाला विचारलं कुठे ठेवलंय, काय शोधतेय मी किंवा काय तुम्हाला सांगितलं होतं, तर आठवण करा की तिथे ठेवलेलं आहे पाठीमागे, म्हणून तुम्हाला हे सांगून ठेवते. म्हणजे मी विसरले तर पुन्हा तुम्ही त्या गोष्टीची मला आठवण कराल.
तर मी आता
आता हे शिवायला घेतले ब्लाऊज, सुनीता पण अजून आलेले नाही म्हटलं जोडलेले ब्लाऊज आहे ते शिवून घेते, म्हणजे हात शिलायला जातील. आणि शिवता शिवता दोन तीन क्लायंट आल्या, एक घ्यायला आली, दोघी द्यायला आल्या, त्यांचं घेतलंय आणि पुन्हा कंटिन्यू करते शिलाई. ही साडी आठवतीये? पैठणी. कुठला कलर आहे? वांगी कलर आहे, वाईन कलर आहे, जांभळा कलर आहे, <laughs> ज्याला जो म्हणेल तो, पण खूप सुंदर कलर आहे. आणि नवरात्रीमध्ये या क्लायंटनी आपल्याकडून ब्लाऊज शिवून नेलं होतं, पहिल्यांदा शिवलेलं, आणि जसं हवं तसं फिटिंग आणि गळ्याचं जे कोरीव काम, फिनिशिंग आणि पसरट गळा हवा तसा ॲज it is आला होता, म्हणून त्याच आपल्या मॅडमनी पुन्हा ही साडी घेतली होती शिवण्यासाठी आणि ब्लाऊज शिवलेला आहे, ट्राय केलंय, आवडलं, छान वाटतंय.
हो, छान.
आणि या आहेत त्या आपल्या मॅडम, त्यांच्याकडून रिव्ह्यू ऐकूया आपण. <laughs> ब्लाऊज पहिल्यांदाच पहिल्यांदाचा एक्सपिरियन्स कसा वाटतोय?
पहिल्यांदाच शिवलाय. हो. खूप छान शिवलंय, मला खूप आवडलं. जसं हवा तसा मला कुठं भेटला नाही ऍक्च्युली तळेगावमध्ये देखील असं. खूप मस्त.
तर आता हा पण ॲज it is आलाय, त्याच्यामुळे तिला फिनिशिंग छान वाटलंय, भरभरून कौतुक केलंय.
ॲज it is हो.
आणि पहिल्यांदाच ती कॅमेऱ्यासमोर आली, पण छान बोलली आहे ना, गोड आहे ती पण दिसायला दीदी, आणि छान वाटलं तिला, मलाही छान वाटलं, कारण आपण हंड्रेड अँड टेन पर्सेंट क्लायंटला देऊ पाहतोय आणि ते त्यांना जर आवडलं, आपलं कौतुक त्या तेव्हाच करतात की त्यांना मनापासून आवडतं. पण काय काय जरी असतात किती आवडू दे, <laughs> डोक्यावरूनच पाणी, अशा वेळेला काही करू शकत नाही आपण. तर असेच ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही पण आपल्या शॉपमध्ये येऊन ब्लाऊज शिवू शकता, सुंदर सुंदर. आणि आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा डिझाईन्स पाहण्यासाठी, लॉंग व्हिडिओ पाहिजे असेल तर यूट्यूबला सुद्धा. तर आता वाजलेत चार, पाच मिनिटं कमी आहेत फक्त चारला. आणि काम चालू केलेलं, मध्ये क्लायंट आले, बऱ्याच जणांना रिटर्न पाठवले, त्याच्यामध्ये माझी पाहुणे आले मध्येच इथे, <laughs> आमचा नाश्ता झाला, गप्पा झाल्या आणि ते करत करत आमचे इथे ब्लाऊज शिवून झालेले आहे. ह्याला गळ्याला छान लेस लावलेली आहे या पद्धतीची, काठपदराचा ब्लाऊज आहे. त्यानंतर हा एक शिवलेला आहे, याला पफ स्लीव्ज केलेले आहेत. आता पफ स्लीव्हचं खूप फॅड आहे, प्रत्येक जण उठते आणि पफ स्लीव्ज करा म्हणते ताई आमची. हे बघा सुंदर दिसतायत ना. याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिला नसाल तर पहा. आणि या दीपावलीच्या सणाला तुम्ही सुद्धा छान छान ब्लाऊज शिवा. आता मी म्हणू शकत नाही इथून पुढे की माझ्याकडे या शिवायला, कारण आमच्या ऑर्डर Booking full झाले दीपावलीच्या. हे एक झालं, ह्याला गोंड्या आहेत, प्लस हे एक झालं, ह्याचा पाठीमागे मटका शेप गळा आहे आणि लेस लावलेले आहे, प्लेन स्लीव्ज आहे. बघा आता हे उलटच करून आहे तसंच दाखवते, सरळ नाही करत ह्याला. इकडे ह्याला दोरी दिलेली आहे आणि ह्याला लटकन दिलेले आहेत.
पांडुरंग महादेव. अरे सकाळी बेटा बाबा.
हे झालं तिसरं ब्लाऊज. आणि हे चौथं ब्लाऊज ज्याला खूप वेळ लागलेला आहे आणि हे ब्लाऊज आता मी कंप्लीट केलेलं आहे. आणि याला वेळ का लागला तर याला बॉल्स करायला लागले, आम्ही दोघींनी दोघीकडनं बॉल्स केले, ती पण विसरलेली. आणि जेव्हा गळ्याला लावायला बॉल्सचा टाईम आला तेव्हा आम्हाला आठवलं की अरे चायचे बॉल्सच नाही केले.
जय रामकृष्ण हरी माऊली.
हिला कितीही आठवण करा तर हे असं होतंय.
आई करा बेटा, पांडुरंग सुखी ठेवून ज्ञानेश्वर.
पांडुरंग सुखी ठेवेल.
हा
पांडुरंग आमचे ब्लाऊज शिवून देतोय का बघा की जरा पाच सहा.
हा शिवतील की, तशी सेवा करा, त्यांची भक्ती करा, घरी येऊन सगळे सगळे काम करतात पांडुरंग.
कधी शिवणार, कधी शिवणार? हे बघा, हे बघा बाबा आलेत आमच्याकडे, पांडुरंग सुखी ठेवेल म्हणत. त्यांना म्हणलं पांडुरंग आमचे ब्लाऊज शिवतात का बघा. कुठून आलेत, कुठून आलेत?
पांडुरंग हरी विठ्ठल. आता नाशिकवर आले, देवाळंदी चालले, देवाळंदी.
मग आता कुठे निघाले? देवाळंदी. मग आता कसे जाणार, बसनी?
हा आता बसून जायचं, रेल्वेने काय जायचं.
एखादा श्लोक म्हणून दाखवा की.
आता ते हे आहे ना कार्तिक वारी, आता पंढरपूरच्या तिकडे निघाले. पहिली लक्षणं द्या भुवांना, नुसतं बोलू नका प्रसादाचं.
नाही नाही, दक्षिणा द्यायच्या अगोदर श्लोक ऐकायचा आमच्या सगळ्या मैत्रिणींना. हे बघा, हे बाबांना अभंग म्हणतायत. छान
मागतो मी पांडुरंगा तुम्हा एक दान, मिळे जानी मुक्ती ऐसे द्यावे मजदान.
छान ना, अभंगवाणी ऐकल्यासारखं असं कानाला तृप्त झाले कान.
हा
तर छान आहे,
बालपणी होतो देवा हे अज्ञान, तरुणपणी संसारात केले सारे ध्यान, केले सारे ध्यान. वृद्धपण येता देवा आलो मी शरण, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मजदान. हरी हरी.
छान छान. हरी हरी रामकृष्ण हरी राम. शिवून झालं, बाबांचा अभंग ऐकून झाला, छान वाटलं जरा संतवाणी ऐकल्यानंतर. आणि आता पुन्हा कामाला सुरुवात केलेली आहे. जेवढं कटिंग होतं तेवढं जोडलेलं शिवून घेतलेलं आहे. आणि आता ती जोडती, तिचं कटिंग संपायला आलंय म्हणून पुन्हा हे आता शिवायला घेतलंय. बघा, हे दोन ब्लाऊज आहेत लेकीचे, हे मम्मीचा आहे, हा मम्मीचा आहे, हा मम्मीचा आहे, हा मम्मीचा आहे. <laughs> दीपावलीमध्ये किती साड्या घालतात कोण जाणे. तसे बरेच दिवसाचे आहेत. सहा ब्लाऊज आहेत. आता हे कटिंगला घेते, यातलं जे होईल ते कटिंग करते. आणि आता ना बॅटरी थोडीशी डाऊन व्हायला लागली, चहाची क्रेविंग होतीये, तर चहाचा टाइम आलेला आहे, टी टाइमचा ब्रेक घेण्यासाठी. म्हणलं काही चार कटिंग झाले तर तोपर्यंत बरं होईल, म्हणजे मग पुन्हा ती जोडेपर्यंत सुनीता जोडत बसली की मी शिवत बसेन. अशी कामं आमची चल ढकल चल ढकल म्हणून पुढे ढकलत आहेत. तुमची कुठवर आलेत, संपत आलेत की अजून काहीच सुरुवात नाही झालेली? आम्हाला सांगत जाणार तर आमच्या सगळ्या गोष्टी समजून घेता, ऐकून घेता आणि कमेंटमध्ये काय तर नुसतं आपल्याला लाईक करून जायचं. <laughs> कमेंट करा, मोठ्या मोठ्या ठोका कमेंट.
खूप सारं कटिंग झाल्यानंतर पुन्हा शिवायचं काम चालू होतं, कारण इथे कारागीर पण जोडून निघून गेले होते. मग जोडलेली सगळी ब्लाऊज आज पूर्ण करायची असं टार्गेट ठरवलं होतं, पण अधूनमधून रेडी झालेले ब्लाऊज न्यायला क्लायंट येत होते, त्यामुळे मला सुद्धा कामाला मध्ये मध्ये ब्रेक घ्यावा लागत होता. आता हे एका ताईचे ब्लाऊज होते, ही ताई आल्यानंतर तिनेही ब्लाऊज ट्राय कर म्हटलं बाई, कारण कसं आहे सणासुदीला परत एकच क क्लायंट फिरून आलं की लूज झाले टाईट झाले म्हणून तर पुन्हा पंचायत नको. टाईट होत नाहीत पण क क्वचित जर एखादी टीप लूज झाली तर पटकन मारून देता येते, कारण लूज झालेलं पटकन ॲडजस्ट करता येतं, टाईट व्हायला नको हा आमचा प्रयत्न असतो. तर इथे यांचं सगळी ऑर्डर दिली, ब्लाऊज त्यांनी ट्राय केले, परफेक्ट त्यांना ब्लाऊजच झाले. एक ब्लाऊज थोडासा काखेमध्ये लूज झाला होता, म्हणजे आपल्या कमरेपासून मुंड्यापर्यंत एक टीप मारली, कारण तो थोडासा सिंथेटिकमध्ये सी असा वेगळाच होता डिझाईन, कपडा डिझाईनचा, त्यामुळे म्हटलं फिसकायला नको जास्त घट्ट झाला तर, म्हणून एक टीप मी लूज ठेवलेली. मग त्यांचं दिलं, त्यानंतर या क्लायंट आल्या. आता इथे बघा मगाशी जे ब्लाऊज दिलं ते सेम हेच ब्लाऊज आहे, कारण मध्ये मध्ये इतका वेळ मला काम थांबवावं लागत होतं आणि क्लायंटला द्यावं लागत होतं, कारण जे झालेले क्लायंट आहेत ते मला ऑलरेडी रिमाइंड कॉल करायसाठी कॉल करायचे, पण त्यांना मी म्हणायचे तुमचे ब्लाऊज रेडी झालेले आहेत मॅडम, तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. मग त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार त्या येत होत्या आणि आपल्या आपल्या ऑर्डर्स कलेक्ट करत होत्या. कसं आहे, हे सुद्धा ऑर्डर्स जाणं तितकंच महत्त्वाचं आहे की वेळ राहता तयार झालेल्या ऑर्डर्स प्रत्येकाच्या हातामध्ये हँडओव्हर केलं की आम्ही सुद्धा तितक्या टेन्शन फ्री होतो आणि बाकीची कामं करायला आम्हाला आमच्या आमच्या कामामध्ये पुन्हा नाही का रमून जायला होतं किंवा बिझी व्हायला होतं. त्यानंतर कोणाचं झालं कोणाचं नाही झालं हे लक्षात येत नाही. आता असंच झालं, एका काकूंनी चार दिवसापूर्वी कॉल केला होता की माझं ब्लाऊज झालं आहे का, तर मी म्हटलं नाही झालं काकू, खूप दिवस झाले तुमचं ब्लाऊज दिले तुम्ही पण झालंच नाही आहे. त्यांच्या लेकीचं करायला घेतलं होतं. म्हटलं यावेळेला खूप दिवस लावले, लास्ट टाईम तू तर तयार केलेलेस, मीच न्यायला नव्हते आले. त्यांना म्हटलं हो हो यावेळी थोडासा उशीर झाला सणामुळे आणि तुम्हाला ब्लाऊज मी शिवून देते. आणि नंतर शॉपवरती गेल्यानंतर पाहतीये तर त्यांचं ब्लाऊज शिवून जवळजवळ दहा ते बारा दिवस झाले होते. मग त्यांना सांगताना हसतात, मला म्हणतात धन्य आहेस तू, धन्य. म्हटलं आता काय करावं, काय सुधरत नाही का सुचत नाही म्हटलं गडबडीच्या आणि धावपळीच्या कामामध्ये काय करणार काकू, आता तुमच्या लेकीचे झाले तुमचे झाले, घ्या ॲडजस्ट करून घेऊन जावं म्हटलं. हसतायत आणि म्हटलं चालायचं, सणसुद्धा आहे, तुझी खूप धावपळ होतीये, सो सांभाळ आणि सांभाळून कामं कर. त्या गेल्यानंतर काउंटरला बघा किती वेळ म्याज आहे, हातशिलाईचे ब्लाऊज आले.
तर फायनली आज बघा बरोबर दहाला दहा मिनटं कमी आहेत आणि आजचा टास्क पूर्ण झालेला आहे. संध्याकाळनंतर क्लायंट ब्लाऊज आल्यानंतर तुम्हाला जी काही क्लिप दाखवली तेव्हापासून अजिबात मोबाईलवर लक्ष नाही आहे, कारण पुढे ढीग दिसत होता तो फक्त ब्लाऊज जोडलेल्यांचा, तो ढीग संपवायचा होता. आणि त्यातलं तरी हे हे जे आहे हे लईच रगील आहे बरं का, हे हात लावून घेत नाही माझा स्वतःला, लईच रगीलपणा करायला लागले, त्याला एक दिवस शिवावं लागेल. आणि आजचा दिवस एवढा म्हणजे एवढा बिझी होता. आज क्लायंट तेवढेच न्यायला होते, कारण इकडे बघा शिवलेले जे ब्लाऊज होते ते इकडे बरेच मोकळे झालेले आहेत. हँगर हँगर आम्हाला शिल्लक नव्हते, तर पाठीमागे पाईपला एवढे हँगर दिसत आहेत. नाही म्हटलं तर नऊ दहा ब्लाऊज आज गेलेले आहेत. आणि सकाळपासून
न घेतलेले क्लायंट सहा ते सात रिटर्न गेलेले आहेत. त्यातले तीन क्लायंट मला घ्यावे लागलेले आहेत, कारण सकाळी आल्या आल्या एक नवीनच क्लायंट होती, पण ती एवढी हट्टी होती की काही केलं जात नव्हती, तिचं घ्यावं लागलं. त्यानंतर रेग्युलरच्या दोघी होत्या त्यांचं घेतलं आणि बाकीचं एक जे घेतलं आहे चौथं क्लायंट ते दिवाळीनंतरचं आहे, दिवाळीच्या नेक्स्ट वीकमध्ये दिलं तरी चालेल, चार तारखेपर्यंत म्हटली आहे. तर साडीचा घागरा शिवायचा आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवेलच निवांत दिवाळी झाल्यानंतर शिवायच्या वेळेला. आणि त्यानंतर सहा सात क्लायंट मी रिटर्न पाठवले आणि दोघे आपल्या रेग्युलरच्या घेतलेत. हे असं चालू आहे. काउंटरला क्लायंट आलं की मी म्हणते ऑ Booking full झालं आहे, <laughs> ऑर्डर स्वीकारणं बंद केलेलं आहे, कारण करणार काय पर्यायच नाही आहे. म्हणजे नाही का एवढे करता करता काय सांगू, पाटण जाम झाली आहे. म्हणजे काय याच्या पुढं काय सांगू आता, असं झालंय. पण आता दिवसभराचा सुरुवात केलेली ब्लॉग पूर्ण तर करावा लागेल ना. तर आज ब्लाऊज किती झाले, किती शिवले, किती कापले, किती हातशिल्याला गेले, किती हातशिल्यावरून परत आले, ते सगळंच तुम्हाला ऐकायचं असेल, कारण कान अशा लावून बसले असेल <laughs> आज ताईचा काय काय कुटाणा झाला ते ऐकण्यासाठी छान वाटतं मलाही तुमच्याशी गप्पा मारायला, शेअर करायला माझ्या दिवसाचं डेली रुटीन जे आहे ते सीझनमध्ये. तर आज मी कटिंग किती केले ते सांगते. शॉपवरती आले सकाळी, सुनीता थोडी उशीर आले त्याच्यामुळे मला वेळ भेटला. परवा माझे फक्त सहाच ब्लाऊज झाले होते, पाच की सहा काहीतरी, त्याच्यामुळे मला पेंडिंग पडलेले ब्लाऊज खूप होते. त्या दिवशी मी आठ नऊ कटिंग केले होते. सॅटर्डेची गोष्ट करते, संडेमध्ये सुट्टी होती आणि आज आहे मंडे. आज आहे तेरा दहा दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. सकाळी जे मी पावणे पाचला उठली आहे, पावणे पाच पाचला उठली आहे, ते अजूनपर्यंत काही आमचं मीटर डाऊन झालेलं नाही आहे. दहा वाजले आता बघा. वर्किंग आवर्स किती झाले आणि ठरवून जर पेमेंट आपल्याला द्यायचं झालं तर देणाऱ्याला किती महाग पडेल ना. <laughs> कारण एवढे एवढे कंटिन्यू तास आपण काम करतोय, तर आपला खरंच जर तसा हिसाब केला मंथली पेमेंटच्या पॅकेजमध्ये तर छान ना. पण इथं मालकही आपणच आहोत, कारागिरी आपणच आहोत, मास्टरही आपणच आहोत, हेल्परही आपणच आहोत, सगळे आपणच आहोत. त्याच्यामुळे कुठला ताळमेळ कुठे लागत नाही. तर सुनीता येईपर्यंत आज माझे चार ब्लाऊज झाले होते. तर चार ब्लाऊज जे झाले होते ते पुढे हातशिलाईवाल्या मॅडमने आणून दिलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते थांबा. ते तसेच आहेत ते, कारण ते ब्लाऊज तिने काढून ठेवले आणि दुसरे ब्लाऊज घेऊन गेलेले आहे, तर ते ब्लाऊज तिकडेच दाखवते थांबा. तर हे बघा, हे चार ब्लाऊज जे आहेत ते काउंटरला तसेच आहेत. हातशिलाईवाली मॅडम मागाशी आली होती, तिने हे ब्लाऊज काढून ठेवले आणि मी दोन ठेवले होते, ते म्हटलं लागलीच घेऊन जा.
आणि बाकीचं काउंटरला क्लायंट पाहता पाहता शिवून काय होतील संध्याकाळी तर तुला कॉल करते म्हणजे रात्री. तर हे चार ब्लाऊज आहेत, त्यांना अजून प्रेस करणं आहे, बाकी त्यांना अजून हँगरला लावणं आहे. आता म्हटलं हे हातातलं काम झालं की लावेन, पण आज दहा वाजले तिथेच शिवता शिवता. तर हे आता मी असेच ठेवणार आहे, सकाळी उद्या आल्यानंतर ह्याचं काम जे आहे ते ते चार ब्लाऊज सकाळवर ढकललेले आहेत. आता त्याला अजिबात मला इच्छा नाही आहे प्रेस करायची आणि हे करायची. आज नऊ दहा ब्लाउजांची ऑर्डर गेलेली आहे, त्याच्यामुळे तेवढं डोक्यावरचं ओझं कमी झाले म्हणून मी रिलॅक्स आहे. हे तीन ब्लाऊज आता शिवलेत, सकाळी येऊन चार ब्लाऊज शिवले. चार ब्लाऊज शिवल्यानंतर शेवटचं राहिलं होतं शिवायला घेतलं आणि सुनीता आली, त्याच्यामुळे तिला म्हटलं तुझं कालचे तीन ब्लाऊज राहिले होते जोडायचे ते जोड, बाकीचं मी घेते. आणि मग ते ब्लाऊज करेपर्यंत आमच्याकडे आले पाहुणे. पाहुण्यांना अटेंड इथेच केलं, घरी कुणी नाही म्हटलं आता <laughs> इथेच बसा, इथे चहा नाश्ता केला त्यांना. आणि आपलेच होते नेहमीचे पाहुणे, पण म्हटलं घरी कुणीच नाही आता, लॉक काय घराला, फक्त माझी मनू आहे जी घर सांभाळतीये. मग ते इथेच एक दोन तास बसले, गप्पा झाल्या त्यांच्याशी, गप्पा मारता मारता दोन ब्लाऊज शिवले. मग ते दोन ब्लाऊज झाले आणि त्यानंतर कटिंगला घेतलं. कटिंगला घेता घेता आज पाच सहा ब्लाऊज कटिंग केले. क्लायंट होतेच मध्ये मध्ये कटिंगच्या वेळेला, तर पाच सहा ब्लाऊज कटिंग केले, तरी पण या मॅडमचे अजून दोन तीन ब्लाऊज राहिलेले आहेत. म्हणजे तीन ब्लाऊज जे आहेत ते कटिंगचेच राहिलेले आहेत, त्यांच्या मुलगीचे दोन आणि त्यांचे चार मधला एक, कारण तीनच त्यांचे कटिंग झालेले आहेत. असे सहा ब्लाऊजच कटिंग झाले बाकीचे पकडून, तेवढे सुनीता मॅडमनी जोडून दिले. आणि ती गेल्यापासून सात वाजल्यापासून मी काय क्लायंट पाहता पाहता कंटिन्यू इथे शिवतीये. कोणी आलं तर इथूनच मी न उठता म्हणते Booking full आहे आमचं आणि ऑर्डर स्वीकारला जात नाही. दीपावलीनंतरच्या ज्या आहेत ऑर्डर त्या मिळतील, दीपावलीनंतर तुम्हाला ऑर्डर घ्यायच्या असतील द्यायच्या असतील तर देऊन ठेवा, नाहीतर मग पर्याय नाही. मग त्या पण ऐकतायत, कारण घेतलं लाईट आज किती वेळ गेली होती, घेतलं तर ते झालं पाहिजे. आणि अवघ्या थोड्याच दिवसामध्ये दीपावली आली. आज बघा ना, आज तेरा तारीख आहे, सतरा का अठरा तारखेपासून वसुबारस सतराला आहे, अठराला धनतेरस आहे, एकोणीस वीस काहीतरी चालूच आहे दिवाळी. एवढं होणं शक्य नाही, अजून खूप मागे ऑर्डर आहे तर त्या कंटिन्यू केल्याच पाहिजेत आपल्याला. म्हणून सध्या ऑर्डर स्वीकारणं बंद ठेवले. त्यातून पण नेहमीचे क्लायंट आपले येतातच की ते मुंडीवरच आपल्या बसतात की हे केल्याशिवाय तुम्हाला ऑप्शन नाही आहे, ते घ्यायलाच पाहिजे, आम्ही कुठे जाणार. मग त्यांना एखाद दुसरी राखीव जागा दिवसातून ठेवायला लागतीये. ते झालं. आज अस्तर म्हणजे मी आणल्यामुळे खूप निवांत आहे त्या दिवशी मार्केटला गेल्यामुळं. आज दोन व्लॉग आलेले आहेत, पाहिला नसाल तर पहा. सकाळी एक आलेला आहे होलसेल मार्केट शॉपिंगचा आणि आज दुसरा डेली रुटीनचा आलेला आहे. कारण संडेला मी गॅप घेतला होता. संडेला गॅप घेतला म्हणजे घरच्या कामातूनच मला वेळ मिळत नव्हता, दिवस कसा गेला हे कळालं नाही. थोडंसं सामान सुमान भरून ठेवलं, कारण नंतर नंतर दिवसेंदिवस एवढा लोड वाढतो की दीपावली कशी जाते काहीच आणायला मिळत नाही, काही दिवासुद्धा लावायला मिळत नाही असं होतं. तर सांगायचा मुद्दा हा होता, सकाळचे चार झाले, काल रात्रीचे चार ब्लाऊज दिले, म्हणजे परवाचे चार ब्लाऊज दिलेले तिने आज सकाळी आणून दिले, ते हँगरला लावले प्रेस करून पहिले, मग हे चार दिले. आजचे सकाळचे चार झाले, नंतरचे दोन झाले, किती झाले चार आणि दोन सहा झाले, आणि परत सात आठ आणि नऊ, म्हणजे तिच्याकडे अजून दोन ब्लाऊज आपले बॅलन्स आहेत हात शिलाईला दिलेले, आणि हे तीन ब्लाऊज आहेत. म्हणजे आज प्रिन्सेस कट आणि फोर टक्समध्ये नऊ ब्लाऊज झालेले आहेत. नऊ ब्लाऊजांमध्ये दोन ब्लाऊजमध्ये फोर टक्स आहे आणि बाकीचे सात ब्लाऊज प्रिन्सेस कट शिवलेले आहेत. गळ्याला काही ना लेस आहे, काही ना दोरी तर कंपल्सरी सगळ्यांना आहे. आणि या ब्लाऊजने तर जास्तच त्रास दिला मला, कारण माप खूप छोटं आहे, चौतीसची छाती आहे आणि शोल्डर कमी असल्यामुळे गळा डीप घेतल्यामुळे ह्या जरा ब्लाऊजच्या गळ्यानी स्लीवचा एवढा काही विषय नाही आला, पण ब्लाऊजच्या गळ्याने थोडासा त्रास दिला. सुनीताला जेवढं जमेल तेवढं म्हटलं जोडून ठेव, बाकीचं तू काही करू नकोस, कारण थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं माझे गेले तर चालतात, पण तिने काय ते जोडताना गडबड झाली तर मग ते आपल्याला खूप भारी पडतं. तर हे आता हेमिंगची पट्टी आहे, ती आत गेली की असा प्रॉपर ह्याचा गळा दिसेल. गळा बघा किती मोठा होता आणि तो छोटा ॲडजस्ट करता करता कसा केलाय. ह्याचा शेप पण थोडा तिरकस वगैरे होता. तर प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे पुढून, सगळेच आजचे हे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहेत, फक्त नऊ मधले दोन ब्लाऊज फोर टक्स होते. तर आता खरं सांगू, माझं बोलाय मला बोलायला सुद्धा जीवावरती आले. रोजचं हेच चाललंय, रोजचं हेच चाललंय. आणि ना समोर क्लायंटशी बोलता बोलता क्लायंट काम टू काम नाही बोलत आहे, <laughs> आपणच सवय लावली आहे जास्तीच्या चौकशा करायची. आले की खूप दिवसांनी भेटताय बाई, मग काय त्यांना आता सणासुदीच्या परत गप्पा मारायच्यात, पण आता आपल्याला जड जाते त्यांच्याशी गप्पा मारणं. त्याच्यामुळे थोडंसं आवर्त घेतलं पाहिजे. ह्याला अजून ओव्हरलॉक करायचे, त्याचे हुकलूक काढायचे आणि मग हे ब्लाऊज दिले जातील. सो आजचं टार्गेट नऊ ब्लाउजांचं पूर्ण झालेलं आहे, म्हणजे हे नऊ ब्लाऊज आजच्या टार्गेटमध्ये माझे हे ॲड झालेले आहेत आणि उद्याच्या टार्गेटमध्ये नऊ ब्लाऊज कमी झालेले आहेत. अजून खूप सारं काम आहे, खूप सारे ब्लाऊज इकडं बघा हँगर लावलेले आहेत, खूप साऱ्या बॅगा मागे आहेत बघा, आडव्या तिडव्या उभ्या कशाही पडलेल्या आहेत, तिकडे तिकडे सगळे जोडलेले तुकडे आहेत, कचरा आहे, काय काय साड्या आहेत. मग अशी साडीवाली मॅडम आमची पंधरा ते अठरा साड्या देऊन गेली आणि बाकीच्या आठ दहा घेऊन गेली. आता शक्यतो साड्या घेणं बंद केलंय, त्यातनं पण एमर्जन्सीच्या काही साड्या येतीलच मोजक्या, कारण ब्लाऊज शिवणं नाही म्हटल्यानंतर साड्या घेणं थोडंसं अवघड आहे. साड्यांची पण तिकडे बघा लेवल लागलेली आहे, साड्यांना पण जागा नाही. मगाशी वर्षा म्हणत होती ताई मधल्या पाईपला साड्या लावू का, म्हटलं अगं अजिबात लावू नकोस, लास्ट टाइम मधल्या पाईपला साड्या लावल्यानंतर ती पाईप धडामकन खाली आली होती, पसारा सगळा तसाच होता. मग ते म्हटलं अगं असं काही करू नको, नंतर तो नाकी मोती जड होतो, आपल्याला सगळा कुटाणा काढत बसायला लागतो, पुन्हा सगळं व्यवस्थित लावायला लागतं. सो हे आजचं टार्गेट आहे.
तुमची दिवाळी कशी चालली आहे, काय चालली आहे? डेली व्लॉग मला बरेच महागात पडत आहेत, हे रोज शूट करणं, एडिट करणं, म्हणजे कामात काम वाढतंय, पण तुम्हाला प्रॉमिस केले त्याच्यामुळे तुमच्यासाठी काय पण आता हे केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आजचे मी ब्लाऊज किती शिवले हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर व्हिडिओ मात्र पूर्ण पाहावा लागेल. सो उद्या भेटू दुसऱ्या नव्या दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या काय काय उद्योग होतात, उचापत्या होतात ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर झालाच पाहिजे, कारण दिवाळी व्लॉगला खूप सारे व्ह्यूज आले पाहिजेत, खूप सारे लाईक्स आले पाहिजेत, खूप सारे शेअर झाले पाहिजेत. आणि सबस्क्रायबरचं टार टार्गेट माहीत आहेत ना आपल्याला, फिफ्टी क्रॉस करायचे आहे दीपावली संपेपर्यंत. सो जरा घ्या ना मनावरती आणि सबस्क्रायबर वाढवतच की राव आपले. नुसतं छान छान कमेंट करताय आणि मला गार करताय. <laughs> थोडं पुढे पण जाऊ दे. प्रत्येक ताईची प्रत्येक डाऊट आहे, प्रत्येक कमेंट मी डोक्यात ठेवून आहे, नोट करून आहे. दिवाळी झाल्यानंतर सविस्तर त्यावरती सुद्धा व्हिडिओ येतील. पण आपले हे डेली व्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात सांगायला, लिहायला विसरू नका.
ते अजिबात
आणि यूट्यूब जसं फॉलो करता तसं इन्स्टा पेजसुद्धा फॉलो करा. इन्स्टा पेजला अजून फॉलो केलं नसाल तर तिकडे पण छान छान व्हिडिओ टाकत असतो.
दिवसात ते.
दी एंड झालेला आहे, दहा बरोबर दहा वाजून तीन मिनिटं झालेले आहेत. तर मी पटकन कल्टी मारते, कारण आता इथून पुढे थांबण्याचा स्टॅमिना नाही आहे. उद्या सकाळी जमलं तर लवकर याचा प्लॅन आहे, बघूया. प्लॅन केला की आपल्या अगोदर तो प्लॅन फसतोच, त्याच्यामुळे भेटलाच वेळ तर लवकर येईल आणि तुम्हाला मी लवकर आले तर व्लॉगमध्ये नेक्स्ट कळेलच. सो चला बाय. दिवाळीची तयारी तुमची चालू असेल, सांभाळून करा. तेलाचं तुपाचं तळणमळण करताना स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि मग पुढचं काम करा, बरोबर ना?